जगभरात उडणाऱ्या युद्धाच्या ठिणग्या कधी, कुठे आणि कोणाला जाळतील याचा नेम नाहीये. सध्या इराण आणि इस्रायल या दोन देशांमधील संघर्षाने पुन्हा एकदा मध्य पूर्व पेटू लागली. पण हा संघर्ष फक्त त्या दोघांपुरता मर्यादित राहील का? तर नाही. आता या लढ्याचे पडसाद आता जगभर उमटू लागलेत आणि त्याचे परिणाम भारतावरही खोलवर होतील. आता ते कसे आणि का आणि किती गंभीर परिणाम होणार आहेत हे सर्व समजून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. इराण आणि इस्रायल हे दोघेही एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत. इराण इस्लामिक क्रांतीनंतरपासून इस्रायलचा नाश करण्याचे खुले आवाहन देत आलाय, तर दुसरीकडे इस्रायल आपल्यावर होणाऱ्या संभाव्य हल्ल्यांना आधीच रोखण्यासाठी इराणच्या अणुऊर्जा प्रकल्पांवर हल्ले करत असतो. यामुळे संघर्ष अधिक खोलवर जातोय. जर हे युद्ध दीर्घकाळ चाललं तर ते केवळ या दोन देशांपुरतं मर्यादित न राहता संपूर्ण खाडी परिसराला अस्थिर करू शकते आणि तिथूनच भारताला थेट फटका बसू शकतो. आता भारत इराणसोबत अनेक दशकांपासून तेल, गॅस आणि व्यापाराच्या माध्यमातून घनिष्ठ संबंध ठेवत आलाय. इराणच्या चाबहार बंदरात भारत मोठा गुंतवणूकदार आहे, तर दुसरीकडे इस्रायल हे भारताचे महत्वाचे लष्करी व तंत्रज्ञान भागीदार आहेत. आता भारत इस्रायलकडून आधुनिक शस्त्रास्त्र, ड्रोन, सायबर सुरक्षा उपकरणं, शेतीसाठी उन्नत तंत्रज्ञान इत्यादी मोठ्या प्रमाणावर आयात करतो. त्यामुळे युद्ध झाल्यास भारताची कोंडी होण्याची शक्यता अधिक आहे. आता इराण हा OPEC समूहातील प्रमुख तेल निर्यातदार देश आहे. त्याच्या आसपास युद्धाची स्थिती निर्माण झाल्यास हार्मुझचा सामुद्रधुनी धोक्यात येतो. आता ही जगातील सगळ्यात महत्त्वाची तेल वाहतूक रस्ता आहे. इथे जर हालचाली थांबल्या तर जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या किमती $100 प्रति बॅरलच्या वर जाऊ शकतात. आता भारत आपला बहुतांश इंधन आयात करतो, त्यामुळे पेट्रोल, डिझेलसह सर्वच गोष्टींच्या किमती वाढू शकतात. याचा थेट फटका सामान्य माणसाला बसतो. आता वाहतूक, जीवनावश्यक वस्तू, उत्पादन खर्च, वीज दर सगळेच महाग होऊ शकतात. तर भारत इस्रायलकडून आधुनिक शस्त्रास्त्र खरेदी करतो. यामध्ये मिसाईल डिफेन्स सिस्टम्स, अचूक लक्ष्य करणारी शस्त्र, ड्रोन्स आणि नाईट कॅम्प टेक्नॉलॉजी यांचा समावेश आहे. आता युद्धस्थितीत इस्रायलची प्राथमिकता स्वतःचा बचाव करणं आहे. आता अशा वेळी भारताला होणाऱ्या लष्करी पुरवठ्यावर परिणाम होऊ शकतो. संरक्षण प्रकल्प रखडू शकतात, शिवाय तंत्रज्ञान ट्रान्सफरचा वेगही मंदावेल. आता याचा परिणाम भारताच्या लष्करी सज्जतेवर होऊ शकतो. आता इराण, इस्रायल तसेच खाडी देशांमध्ये लाखो भारतीय कामगार काम करत असतात. युद्ध पेटल्यास या भागात असलेल्या भारतीयांच्या सुरक्षिततेवर संकट येऊ शकतं.
भारत सरकारला त्यांना परत आणण्यासाठी ऑपरेशन गंगा किंवा वंदे भारत सारखी मोठी मोहीम हाती घ्यावी लागू शकते. यामुळे अनेक कुटुंबाचे आर्थिक गणित कोलमडू शकतं. आता याशिवाय इस्रायलमध्ये शिकणाऱ्या किंवा संशोधन करणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांचे शिक्षणही अर्धवट राहू शकतं. आता भारत अनेक दशकांपासून सर्वांशी मैत्री आणि कोणाशी वैर नाही हे धोरण पाळत आलाय, पण आता परिस्थिती कठीण झाली आहे. एकीकडे अमेरिका आणि इस्रायल यांच्याशी संबंध घट्ट ठेवणं आवश्यक आहे, तर दुसरीकडे इराणशी जुने व्यापार संबंध आणि क्षेत्रीय गुंतवणूक आहे. आता अशा वेळी भारताने कोणाची बाजू घ्यायची? एकतर्फी निर्णय घेतला तर दुसऱ्या देशाशी संबंध बिघडू शकतात. त्यामुळे भारताला अत्यंत सावध आणि संतुलित भूमिका घेणं गरजेचं आहे. इराण आणि इस्रायल यांचा संघर्ष केवळ राजकीय नाहीये, तर धार्मिकही आहे. एक मुस्लिम राष्ट्र आणि दुसरे ज्यू राष्ट्र. भारतातही या धर्माशी संबंधित समुदाय आहेत. युद्धाच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर धार्मिक भावना चिथावणाऱ्या पोस्टर्सचा प्रसार होऊ शकतो. आता यातून धार्मिक ध्रुवीकरण, रस्त्यावर तणाव, वादविवाद किंवा समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. आता अशा स्थितीत देशांतर्गत शांतता आणि कायदा सुव्यवस्था टिकवणं सरकारसाठी एक मोठं आव्हान ठरू शकतं. जर हे युद्ध वाढलं आणि अमेरिका, रशिया, चीन यांसारख्या शक्ती त्यात प्रत्यक्ष गुंतल्या तर जागतिक संघर्ष उभा राहील. आता अशा वेळी भारतावर प्रचंड दबाव येईल की तो कोणत्या गटासोबत उभा राहतो हे पाहणं पण महत्वाचं आहे. आता भारताची भूमिका शांततेचा दूत म्हणून अपेक्षित असणार आहे. संयुक्त राष्ट्रसंघात भारताची भूमिका महत्वाची ठरेल. आता या संघर्षातून भारताने जागतिक पातळीवर राजनैतिक तोल सांभाळणे आणि शांतता स्थापनेसाठी पुढाकार घेणे हीच योग्य दिशा ठरणार आहे. आता युद्ध हे कोणासाठीच चांगलं नसतं, ते फक्त विनाश, अस्थिरता आणि दुःख सोडून जातं. इराण आणि इस्रायलचा हा संघर्ष केवळ दोन देशांमधील वाद नाहीये, तर तो संपूर्ण जगावर, विशेषतः भारतासारख्या देशावरही खोल परिणाम घडवू शकतो. म्हणूनच अशा वेळी आपली जबाबदारी अधिक वाढते आणि ती म्हणजे जागरूक नागरिक म्हणून आपण शांततेचा आवाज बुलंद केला पाहिजे. भारताने नेहमी शांततेचा मार्ग स्वीकारला आहेच आणि भविष्यातही जगात समतोल राखण्यात आपली भूमिका महत्वाची ठरेल, यात काही शंका नाहीये. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ शेअर करा, कमेंट्समध्ये तुमचे विचार नक्की लिहा आणि अशाच माहितीपूर्ण विश्लेषणांसाठी टाइम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.